H M Ghatmatha news.
मी सुनील भाऊ तोरणे, पोतराज कलावंत, सांगली जिल्हा अध्यक्ष आहे. आर पी I Athawale गटाचं मी काम करतो. तर ही चोवीस तारखेला सायंकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान जी घटना जी घडली, ही पोतराज कलावंताला चोर समजून मारहाण करण्यात आलेली आहे. ही अशी निंदनीय अशी घटना आहे. आज पोतराज कलावंतावरती एवढा मोठा हल्ला होतो, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि ज्यावेळी आम्हाला ही घटना आमच्या कानावरती आली आणि मला फोन आला, अध्यक्ष असा असा आमच्यावरती अन्याय झालाय आणि तुम्ही आलं पाहिजे. आणि आम्ही त्या ठिकाणी आर पी I कलाकार संघटनेनं त्या ठिकाणी धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर आमच्या निदर्शनात असं आलं की संदीप विठ्ठल पवार हा राहणार येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील रहिवासी असून हा पोतराज कलावंत आहे. आणि हा पोतराज कलावंत आपली काय सहकारी घेऊन त्या निवरी या ठिकाणी कार्यक्रमला गेला होता. आज देवीचा कार्यक्रम करायला गेल्यानंतर तिथला कार्यक्रम झाला आणि त्या जे काय त्याचे सहकारी आहेत ते काय पाटण तालुक्यामधले होते आणि त्यांना सोडण्यासाठी शिवनी फाटा ह्या दिशेने ते गेले आणि त्या दिशेने जात असताना आंबेगाव त्या ठिकाणी मध्ये लागतं. त्या आंबेगावमध्ये आंबेगावमध्ये त्यांना अडवण्यात आलं, म्हणजे गावाच्या बाहेर निघताना तिथं अडवण्यात आलं आणि अडवण्यात आल्यानंतर त्यांना विचारपूस केली. विचारपूस अशी केली की डायरेक्ट दमच दिला, कोण कुठलं तुम्ही. आणि त्यांच्या हातामध्ये काट्या बघून हे पोतराज कलावंत भिले, कारण या ठिकाणी चोरीचं वातावरण, चोराचं वातावरण त्या ठिकाणी निर् कालवा आहे, कालवा चालू होता आणि त्या कलावंताला असं वाटलं की हेच चोर आहेत, आम्हाला विचारायला आल्यात आणि हेच आता आम्हाला मारतील, म्हणून तिथनं त्यांनी गाडी सुसाट पळवली. आणि गाडी पळवल्यानंतर ह्या ह्यांनी लगेच जे कोण होते त्यांनी बाकीच्या त्यांच्या साथीदारांना पाच पंचवीस जणांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेऊन त्या ठिकाणी त्यांचा पाठलाग केला आणि शेनाई मंगल कार्यालयाजवळ ती गाडी अडवण्यात आली आणि गाडीला अक्षरशः लात मारली आणि ते कलाकार गाडीवरून पडलेले अवस्थेत असताना त्यांना डायरेक्ट मारहाण, त्यांच्यावरती हल्ला केला, त्यांना मारहाण चालू केली. कुठलीही विचारपूस केली नाही, कुठलीही खात्री केली नाही. हा मारायचा त्यांचा अधिकार आहे का? त्यांना जर ते काय कलावंत काय दिसत होती तर त्यांनी तिथं चौकशी करायला पाहिजे होती. मारायचा मारायचा अधिकार पोलिसांचा आहे.
आणि हे पोलिसांचं काम आहे. आणि तिथं मारहाण केली आणि ती मारहाण चालू असताना तो सांगतोय वरडून की मी येतगावचा आहे, अरे मी ह्याच भागचा आहे, तरी सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. आणि त्यातली काय लोक ते पिशवीची त्यांची बॅग आहे, त्या बॅगा चेक करायला लागली की ह्याच्यामध्ये काय बाबा हत्यार आहेत काय, चाकू आहेत का. आणि ती बघण्यासाठी त्यांनी ती बॅग खोलल्यानंतर त्यामध्ये आभरण दिसलं देवीचं. आणि ते आभरण देवीचं बघितल्यानंतर मग त्यांना जाणवलं की बाबा ही देवाची माणसं आहेत आणि आपल्याहून हे, हे, हे चुकीचं कृत्य घडलेलं आहे. आणि त्यानंतर ते थांबलेले आहेत. आणि ह्या घटनेचा मी जाहीर असा शब्दामध्ये तीव्र असा निषेध करतो. पोतराज कलावंती कलावंतावरती मारहाण झालेली आहे, अत्यंत चुकीचे आहे. आम्ही पीडितांच्या कुटुंबाला भेट देऊन तिथून डायरेक्ट आम्ही शिवणी तिथून लगेच आम्ही चिंचणी वांगी पोलीस ठाणे या ठिकाणी जाऊन सविस्तर आम्ही निवेदन दिलं आणि तक्रार दाखल केलेली आहे. आणि आम्हाला पोलीस प्रशासनाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि आम्हाला सांगितलं की अध्यक्ष तुमच्या कलावंतांना आम्ही न्याय देऊ, आम्ही सहकार्य करू आणि त्या कलाकारांना न्याय हा मिळालाच पाहिजे. न्याय जर नाही मिळाला तर हे आमच्या आरपीआय कलाकार संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि तीव्र असं येणाऱ्या काळामध्ये आंदोलन आम्ही करणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. धन्यवाद.
नाही दादा, माझा फोटो, माझा नंबर घ्या, माझा नंबर घ्या, माझ्या आई बापाला बोलू. माझं गाव कातर खटावे, मी राहायला पुणे जिल्ह्यात आहे, शिरवळ तालुका, शिरवळमध्ये.
सर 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 चला.
गाडी काढू मांडली.
चले चले.
H M Ghatmatha news.